असीम सरोदे ह्या सगळ्या विषयांवर आपली प्रखर भूमिका मांडत असतात, कोर्टात युक्तिवाद करत असतात. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना कधी एकनाथ शिंदेंची भेट झाली आहे किंवा त्यांच्याशी काही बोलणं झालंय का? शिंदेनी काय सांगितलं की कशाला लढताय, काय करताय, असं एक राजकीय दृष्ट्या कधी काही?
नाही, तशी काही भेट वगैरे त्यांची झाली नाही, पण भेट झाली समजा त्यांची, तरीसुद्धा मी त्यांना हेच सांगेन की त्यांच्या बाजूनी सत्य नाही आणि त्यांनी जे सत्याचे कपडे घातलेले आहेत ते त्यांना कधीतरी काढावं लागतील. त्यामुळे कधीतरी त्या सत्तेला सत्य सांगण्याची गरज आहे. आणि मला असं वाटते की त्यांना कदाचित तारीफ करणारे अनेक जण भेटले असतील, त्यांची स्तुती करणारे भेटले असतील. सत्ता असते तेव्हा लोक स्तुती करतात, फार लांगुल चालन करतात, पण मला तशी काही कशाची गरज नाही. मी कोणत्या निवडणुकीत उभं राहणार नाही आधीपासून ठरवलेलं असल्यामुळे मी त्यांना हे सत्य सांगू शकतो. त्यांची भेट झाली तर मी त्यांना हे सत्यच सांगेन आणि त्यांना ते आवडेल असं मला वाटते.